तिला म्हणायला सुरुवात केली की अठराशे तोडणार, काल म्हटले नाही सातशे तर आम्ही तोडणारच. हा काही भाव करत नाही आम्ही की काल अठराशेला तयार होते ना आज सातशेला तयार झाले. हे हे निगोशिएशन चाललेलंच नाहीये, त्यामुळे चर्चा शून्य. दोनच मागण्या आहेत. एक पहिली मागणी आहे की हे दो तीनशे वीस कोटी रुपयाचं टेंडर जे काढलंय पस्तीस एकरचं, हे रद्द केल्याचं, कायमस्वरूपी रद्द केल्याचं नोटिफिकेशन हवं. आणि दुसरं, हे जे सगळे गट साधुग्रामचे हे जे त्यांनी ग्रीन झोन मधून काढले आणि येलो झोन मध्ये टाकले, हे पूर्ववत ग्रीन झोन करावे. या दोनच गोष्टी म्हणण्या आमच्या मागण्या आहेत. त्यामुळे याच्या व्यतिरिक्त आम्हाला काहीच चर्चा करायची नाही. हे डीम फॉरेस्ट जसं होतं दोन हजार चारच्या सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं होतं तसं हे डीम फॉरेस्ट होतं आहे आणि असंच राहावं. याच्याबद्दल ते केळीवाले जे म्हणतात की अठराशे झाडं तोडू आणि त्याच्या बदल्यात अठरा हजार लावू, तर आमचं एवढंच म्हणणं आहे, अठराशे तुम्हाला जर साधुग्रामसाठी पुरेशी असतील तर जिथं अठरा हजार लावायची इच्छा आहे तिथं साधुग्राम उभारा आणि शिवाय सोळा हजार झाडं लावून द्या याच्या व्यतिरिक्त. पण ते जे दीड दीड फुटावर खड्डे खणलेत तसं कर तसं चालणार नाही, कारण महाजनांची केळाची बाग सुद्धा चार चार फूट अंतरावरती आहे. त्याच्यामुळे तसं तिथं वृक्षारोपण आम्हाला करून द्या. हे कुठल्याही परिस्थितीमध्ये या विषयाला डायव्हर्ट करायचा प्रयत्न ना प्रशासनाने करावा ना राज्यकर्त्यांनी करावा. अनेक बेकायदेशीर गोष्टी या बाबतीत घडलेल्या आहेत. म्हणजे झोन चेंज करणं, अशा जागी टेंडर काढणं, ही सगळी नगर विकास मंत्रालयाची कामं आहेत. ही नगर विकास मंत्रालयाची कामं नगर विकास मंत्री करत नाहीये, कुंभमेळा मंत्री करतोय, ज्या नावाचं कुठलं मंत्रीपदच नाहीये खरं संविधानिक दृष्ट्या. त्यामुळे हे सगळं ताबडतोब बंद करावं. काल महाजनही म्हटले की महापालिकेने चूक केलेली आहे, महापालिकेने चूक केली आहे, त्या आयुक्तांची ट्रान्सफर करा, सस्पेंड करा, चौकशी लावा. आणि नागरिकांचा जो वेळ वाया गेलाय त्या वेळेची भरपाई कशी करून देणार हे सांगा. इथं यांना तुम्ही चुका करण्यासाठी नेमलंय का? आणि यांच्या चुकीपोटी इथला अख्खा ऑक्सिजन गेला असता. आज आज आजच्या घडीला असलेलं तपोवन हे रोज सोळा टन कार्बन हे करतं, ॲब्सॉर्ब करत असतं. रोज सोळा टन. हे का झाडं कापल्यानंतर तो कार्बन आपल्याला श्वासातून घ्यायचा आहे. त्यामुळे हे किती भयंकर आपत्ती येऊ शकते नाशिकवर याची आपण कल्पना करायला केलेली बरी, आणि म्हणून याचा विरोधही आपण करायला हवा. सुदैवाने सर्व नाशिककर याच्यामध्ये सहभागी झाले. मगाशी रिक्षा संघटनांचे लोक पण आले होते. सहा हजार रिक्षा उद्या सकाळपासून तपोवन वाचवाची स्टिकर लावून फिरतील आणि सगळे रिक्षावाले सगळे रिक्षावाले दिवसभर त्यांच्याकडे जे पॅसेंजर बसतील त्यांना सांगतील तपोवन वाचवण्याबद्दल, हे ते करणार.
क्या बात है. कॉम्रेडला जेव्हा आहे.
हा जो भ्रम होता ना त्या जनसुनवाईच्या दृष्टी दिवशी यांचा, की हे लोक काय करणार आहेत, विरोध करणारे, हे लोक काय करणार आहेत हेच आता दाखवून देऊ, काय करू शकतात. तर आता ते दाखवण्याची वेळ आली आहे. तुम्ही सगळेजण साथ देताय, समर्थन देताय, हे खूप मोलाची गोष्ट आहे. आणि हा जो शोक आहे हा शोक संवेदन शून्य असलेल्या शासनाच्या प्रती आहे. हे आम्ही उगाचच इथं सगळे कवी आले आणि अश्रू ढाळतात असं नाही, यांच्या संवेदन शून्यतेमुळे हे अश्रू ढाळावे लागतायत आणि त्यांच्यात ती निर्माण होईल की नाही माहित नाही, पण लोकांना.